जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान, रामानु श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग श्लोक दुसरा प्रसृताः तस्य शाखाः गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलानि अनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना पुरुषोत्तम प्राप्ती योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना संसार म्हणजेच जन्ममृत्यूचे चक्र हे अश्वत्थ वृक्षाप्रमाणे आहे अश्वत्थ वृक्षाच्या फांद्या वर आणि खाली पसरलेल्या आहेत आणि या वृक्षाचे पालन पोषण तीन गुणांनी म्हणजेच सत्वगुण रजगुण आणि तमगुण यांनी केले जाते आपल्या इंद्रियांना जाणवणारे नाद स्पर्श रूप चव आणि गंध या सर्व इंद्रिय वस्तू आहेत आणि या इंद्रिय वस्तू या अश्वत्थ वृक्षाचे अंकुर आहेत झाडाची मुळे कृतीच्या रूपात खालच्या दिशेने पसरतात ज्यामुळे या जगात मूर्त आत्म्यांना जन्म आणि मृत्यूच्या पुनरावृत्तीच्या चक्राने बांधता येते असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा संसाराची तुलना अश्वत्थ वृक्षाशी करत आहेत म्हणून आपण समजून घेऊया की आपण केलेली सर्व कर्म जर श्रीमंत नारायण यांची सेवा म्हणून केली तर ही कर्मे आपल्याला बंधनात बांधत नाहीत ज्यामुळे आपण या संसारातून म्हणजेच जन्म मृत्यूचे चक्र तोडून श्रीमंत नारायण यांची प्राप्ती करू शकतो श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणीचे मनन करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन सार्थ करण्याचा प्रयत्न करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया शाखाः गुण प्रवृद्ध विषय प्रगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अधश्च ऊर्ध्वं च प्रसृताः तस्य शाखाः गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलानि अनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके ओं अधश्चोर्ध्वं च प्रसृताः तस्य शाखाः गुणप्रवृद्धा विषयप्रबालाः अधश्च मूलानि अनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि Hermano cielo, que...